नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION GOVERNMENT JOB या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण करंट अफेअर्सशी रिलेटेड एक लेक्चर बघतोय. ह्याच्यामध्ये मी जो तुम्हाला आधी एकदा सांगितलं होतं की आपण एस टी आयमध्ये आलेले करंट अफेअरचे क्वेश्चन कंप्लीट करणार आहे. मग मी त्यावेळेस तुम्हाला म्हणलं होतं की बरेच जण म्हणत असतील की करंट अफेअरवरती म्हणजे चालू घडामोडींवरती अठरा सतरा अठरा काहीतरी प्रश्न आलते, पण मी तुम्हाला त्यावेळेस पण म्हणलं होतं की अठरा नव्हते तर बेचाळीस प्रश्न आले होते आणि हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, तर आज आपण फक्त ते बेचाळीस प्रश्न कुठले कुठले होते ते बघूत आणि त्याचबरोबर करंट अफेअरचा अभ्यास तुम्ही कुठून करायचा आहे, त्याला सोर्स काय काय आहेत हे सगळं आपण डिस्कस करू. ओके, तर वेळ न वाया घालवता आपण या लेक्चरची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्या ज्या चालू घडामोडी आपण बोलतोय याला तीन पार्टमध्ये डिवाइड केलं आहे आम्ही. एक म्हणजे चालू घडामोडी जे की डायरेक्टली न्यूजमध्ये आहेत अशा, म्हणजे ते अपॉइंटमेंटशी रिलेटेड प्रश्न असतील तर अवॉर्डशी रिलेटेड असलेले प्रश्न. ओके, दुसरा पार्ट म्हणजे जनरल नॉलेजचा, जी केचा. जी केवरती पण बरेच क्वेश्चन होते. तुम्हाला जनरल तुमची फक्त नॉलेज यूज करायचं होतं, चा-, म्हणजे असं डे टू डे लाईफमध्ये तुम्ही जे तुम्हाला जे ऑब्झर्वेशन आहे याच्यातून ते प्रश्न सॉल्व्ह होत होते, असे पण प्रश्न होते. आणि जे तिसरा सेक्शन आहे हा आहे सब्जेक्ट ओरिएंटेड करंट अफेअर. म्हणजे सब्जेक्ट एखादा सपोज जर पॉलिटिक्स रिलेटेड काही न्यूज आली आणि तोच प्रश्न ॲज it is आला तर तो झाला politics related current affair. Okay, तसंच हिस्ट्रीशी, सायन्सशी, <clears throat> त्याचबरोबर इकॉनॉमिक्सशी, तर असं आपण सब्जेक्ट रिलेटेड करंट अफेअर पण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर असे आपले टोटल प्रश्न झालेत बेचाळीस. ओके, आणि हे फार मोठं वेटेज आहे. असं पहिल्यांदाच झालंय की एवढा मोठा पार्ट आहे तो करंट अफेअरशी रिलेटेड आलेला आहे. त्याच्यामुळं तुमच्यासाठी तर करंट अफेअर अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी काय काय सोर्स यूज करायचे आहेत हे आपण हे लेक्चरच्या शेवटच्या भागामध्ये डिस्कस करू. ओके, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला अंदाज तरी येऊ दे की कुठून प्रश्न येतात, काय प्रकारचे प्रश्न विचारलेत. आणि आत्तापर्यंत मला वाटत होतं की आपला एम पी एस सीचा पॅटर्न काहीतरी ठरलेला आहे, बट यावर्षी मी पहिल्यांदा असा म्हणजे आपला एस टी आयचा जो पेपर होता हा असा पहिल्यांदाच होता की ज्याच्यामध्ये त्यांनी फार मोठे चेंजेस केले होते. जसं की तुम्हाला स्कीमवरती एक पण प्रश्न दिसला नाही. ओके, स्कीमवरती फक्त एक मुद्रा योजनेशी रिलेटेड होता, बट बाकीच्या एवढ्या प्रधानमंत्री स्कीम काढलेल्या आहेत वेगवेगळ्या, ह्या स्कीमवरती एक पण प्रश्न दिसला नाही. ओके, आणि त्याच्यामुळं बहुतेक करून पी एस आयमध्ये आणि राज्यसेवेमध्ये या स्कीम्स रिलेटेड प्रश्न येण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यामुळे आत्तापासूनच स्कीम्सवरती भर द्या. ओके, आता आपण प्रत्येक सेक्शन वाईज म्हणजे आता पहिल्यांदा आपला जो सेक्शन आहे करंट अफेअर न्यूज रिलेटेड तो सेक्शन कव्हर करू.
हा पहिला प्रश्न आहे, हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हा करंट अफेअर्स रिलेटेड आहे. कसं काय तर सुंदरबनशी रिलेटेड एक आर्टिकल आलं होतं. हे समोर जे तुम्हाला दोन आर्टिकल दिसत आहेत द हिंदूमधले, हे डायरेक्टली सुंदरबनशी रिलेटेड होते आणि याच्यामध्ये त्यांनी उल्लेख सुद्धा केलेला आहे जे आपल्या प्रश्नामध्ये आहे की ते भारत आणि बांगलादेशमध्ये पसरले आहे. हा उल्लेख या दोन्ही आर्टिकल्समध्ये केलेला आहे. एक आर्टिकल नोटबंदीच्या वेळेस जस्ट आलं होतं आणि त्याचा साठ टक्के भाग हा भारतात पसरला आहे, हे चुकीचं आहे कारण जास्त करून सुंदरबन हे बांगलादेशमध्ये पसरलेलं आहे. ओके, आणि हे जे चोवीस परगणा जे डिस्ट्रिक्ट आहे तर हे डिस्ट्रिक्ट डिक्लेअर झाले, ही पण एक न्यूज आली होती. ओके, त्याच्यामुळं हे टोटली करंट अफेअर्स रिलेटेड प्रश्न होता. आता याचे आपण आन्सर बघू तरी तुम्हाला सांगाल मी बोलता बोलता की याचा आन्सर तीन आहे, ए आणि सी बरोबर. ओके, आता पुढचे प्रश्न असेच फास्ट कव्हर करू कारण आपल्याला बेचाळीस प्रश्न कव्हर करायचे आहेत आणि त्यानंतर स्टडी स्ट्रॅटेजी पण बघायची, त्याच्यामुळे आपण पटापटा क्वेश्चन बघूत. प्रश्न दुसरा हा रामचंद्र चिंतामण ढेरे यांच्याशी रिलेटेड होता. हे जस्ट यांचं निधन झालं होतं आणि हे साहित्यिक वगैरे ते त्यांनी लिहिले, तुम्हाला त्यांच्याबद्दल बरीच माहिती झाली असेल. ओके, आणि यांनी कुठले कुठले ग्रंथ लिहिलेत तर चक्रपाणी, म्हणजे जे आपल्या ऑप्शनमध्ये आहेत ते वाले वाचतोय मी फक्त इथं, की चक्रपाणी त्यांनी लिहिलं आहे, त्रिविधा लिहिलेलं आहे, लज्जागिरी लज्जागौरी, हे तर हे त्यांनी तीन लिहिले आहेत, म्हणजे A B C is our answer. पुढचा प्रश्न बघू आपण. प्रश्न तिसरा, आता हा प्रश्न पण आपल्याला माहिती आहे की हा एम टी सी आरमध्ये आपला समावेश झाला होता, त्याच्यामुळे हा प्रश्न डायरेक्ट आला. जून महिन्यामध्ये आपला एम टी सी आरमध्ये समावेश झाला होता. M T C R related article दोन्ही पेपरमध्ये आले होते, म्हणजे लोकसत्तामध्ये पण आला होता, द हिंदूमध्ये पण आला होता. ओके, त्याच्यामुळं ज्यांनी कोणी प्रेफर केला असेल त्यांना आलंच असेल. पुढचा प्रश्न बघू आपण. प्रश्न चौथा हा युरोपियन युनियनशी रिलेटेड प्रश्न होता. तुम्हाला माहिती आहे, सगळं चर्चेमध्येच होतं ब्रिक्स वगैरे. आपण फक्त पटपट प्रश्न बघू कारण आपल्याकडे आज थोडा वेळ कमी आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू आपण. हा पण रामचंद्र चिंतामण ढेरे यांच्याशी रिलेटेड आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या पहिल्या मुख्यमंत्री कोण होत्या? प्रश्न सातवा हा हरियाणामधल्या जे गुडगाव गाव आहे त्याचं नाव चेंज करून गुरुग्राम झालेलं आहे, ह्याच्याशी रिलेटेड आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न आठवा हा शिवछत्रपती पारितोषिक जे दिले जातात ह्याच्याशी रिलेटेड आहे. एकवीस दहाला दिले होते, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्येच दिले होते. आता हे आपल्या फक्त लोकसत्तामध्ये आले असतील, बाकी द हिंदूमध्ये वगैरे बघायला नसतील भेटले. ओके, पुढचा प्रश्न बघू. हा रिओ ऑलिम्पिकशी रिलेटेड आलेला प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये डायरेक्टली त्यांनी किती संघ होते काय होते ते विचारले, कितवं ऑलिम्पिक होतं ब्राझीलमध्ये आयोजित झालेलं याच्याबद्दल विचारले, त्याची थीम काय होती. ओके, ज्यांनी आता रिओ ऑलिम्पिक केले त्यांच्यासाठी <clears throat> easy झाला असेल. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न दहावा हा ऑस्करशी रिलेटेड आहे. हे तुम्हाला मी आपल्या ज्यावेळेस आधीचं लेक्चर बघितलं होतं तिथं पण आपण हे बघितलेत की आपल्या लेक्चरमधून आलेल्या प्रश्नांपैकी हा पण एक प्रश्न आहे. पुढचा प्रश्न हा एकदम सोपा प्रश्न होता, आपल्या सगळ्यांनाच माहिती ही व्यक्ती नेहमी न्यूजमध्ये असते, कपिल शर्मा शोमध्ये पण आपल्याला बघायला भेटते. तर राज्यसभा सदस्याचा राजीनामा कुणी दिला या प्रश्न आहे, सोपा होता. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न बारावा, हा प्रश्न थोडासा ट्रिकी विचारला होता. हा ह्या व्यक्ती सुद्धा न्यूजमध्येच होते, डॉक्टर मंजुळा चेल्लूर ह्या सध्या बॉम्बे हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीश झाल्यात.
त्याच्या आधी त्या होत्या तर कोलकाता हायकोर्टमध्ये होत्या. थोडासा ट्रिकी प्रश्न होता, ज्यांनी कुणी ती न्यूज वाचली त्या न्यूजमध्ये होतं की आधी इथं इथं त्यांनी न्यायाधीशाचं काम केलेलं आहे वगैरे. ओके, पुढचा प्रश्न बघू. हा थोडा डीपमधला प्रश्न आहे, जे की आपलं लाईट वेट एअरक्राफ्ट आहे तेजस, ह्याच्याशी रिलेटेड आलेला प्रश्न होता. आता इथं बऱ्याच जणांनी चुका केल्या असतील की त्यांना वाटलं असेल की पर्याय दोन आपला आन्सर राहील, आपल्याला इथं चुकीचं विधान ओळखायचं होतं. तर मी पण तिथं फसलो होतो की मला पण वाटलं की पर्याय दोन आपला आन्सर असेल, बट ज्यावेळेस आपण डिटेल बघितलं तिथं मला कळालं की हे मिग ट्वेंटी सेवनची नाही जागा घेणार आहे, त्यामुळे आन्सर होता आपला ऑप्शन नंबर फोर. ओके, पुढचा प्रश्न बघू. प्रश्न चौदावा हा तर आहेच करंट अफेअर्स रिलेटेड. एक ऑथर होते, रायटर होते खूप छान, एल्विन टॉफलर, तर यांचं निधन झालं. आता ह्यांच्याबद्दल थोडंसं मी तुम्हाला सांगतो की चांगलं प्रेडिक्ट करत होते फ्युचरबद्दल. त्यांनी बऱ्याच गोष्टी म्हणजे इंटरनेटवरती क्राईम होणार अशा प्रकारचा त्यांनी एक लेख लिहिला होता दोन हजार I think दोन हजार दोन तीनमध्येच लिहिला होता. तर त्याच्यामुळं अतिशय फेमस पर्सनॅलिटी होती, बरेच जण त्यांचं ओपिनियन घ्यायचे आणि त्यांनी त्यांच्याबद्दल जे आर्टिकल आहे हे आपल्याला द हिंदूमध्ये बघायला भेटलं असतं त्यावेळेस. फ्युचर शॉक हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, अतिशय फेमस पुस्तक, थर्ड वेव्ह आणि पॉवर शिफ्ट हे तिन्ही पुस्तकांची नावं द हिंदूमध्ये बघायला भेटली होती. ओके, आता मला माहीत नाही एक्झॅक्टली हा लोकसत्तामध्ये आलेला की नाही, बट the हिंदूमध्ये तर त्याचा आर्टिकल आला होता आणि तुमच्यासमोर आहे. प्रश्न पंधरावा, ऑर्गॅनिक स्टेट कुणाला घोषित केले विचारलं याच्यामध्ये, आणि हे आपल्याला माहिती आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ऑर्गॅनिक स्टेट म्हणून सिक्कीमला डिक्लेअर केलेलं आहे. ओके, प्रश्न सोळावा, हा प्रश्न हा न्यूजमध्ये होता, फरीदाबाद सिटी, तिथं मोदींनी ॲक्च्युली ट्रेनचा कॉरिडॉरचं इनॉग्रेशन केलं, त्याच्यामुळे न्यूजमध्ये होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की फरीबा फरीदाबादला सॅटेलाइट टाउन सुद्धा म्हणतात. अशा बरेच सॅटेलाइट टाउन आहेत इंडियामध्ये, असं काही एकुलतं एक नाही आहे, बट फरीदाबादला सुद्धा सॅटेलाइट टाउन म्हणतात. ओके, तर आपल्या बेचाळीस प्रश्नांपैकी सतरावा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये जोड्या लावायच्या होत्या. एका साईडला उपग्रह दिलेत आणि त्याचं जे ॲप्लिकेशन आहे ते एका साईडला दिलेलं आहे. मग हे पण आपण बघितले. हे जे सगळे सॅटेलाइट आहेत ह्याच्यापैकी कार्टोसॅट आणि ॲग्रोमेट, तर हे जे दोन सॅटेलाइट आहेत हे आपण नुकतेच प्रक्षेपित केले होते. ज्यावेळेस आपण आठ सॅटेलाइट सिरीज ज्यावेळेस लॉन्च केली होते ॲट ए टाईम, त्यावेळेस हे दोन सॅटेलाइटसुद्धा त्याच्यामध्ये होते. आणि आपल्याला न्यूजमध्ये पण होतं की गगन सॅटेलाइट कशासाठी आहे, जी सॅट कशासाठी आहे. ओके, तर गगन आपलं जे नेव्हिगेशन सॅटेलाइट आहे ते आहे. असे फार कमी नेव्हिगेशन सॅटेलाइट आहेत जगामध्ये, त्यापैकी आपलं सुद्धा एक झालं आहे आता. ओके, आत्तापर्यंत आपण जी पी एस यूज करत होतो, आता आपण गगन यूज कराल. ओके, तर हे सगळे आपले क्वेश्चन जे होते हे आपले करंट अफेअर आणि न्यूजमधले आलेले होते. आता इथून पुढे जे आपण प्रश्न बघू हे सगळे आपले जी के ओरिएंटेड प्रश्न असतील. तर बेचाळीस पैकी आपण सात सतरा प्रश्न बघितलेले आहेत जे की करंट अफेअरमध्ये डायरेक्टली आले होते. ओके, आता जी केचे प्रश्न बघू. आता आपण आपला दुसरा टाईप बघू जो की जी केचा आहे, जनरल नॉलेजवाला. आता याच्यामध्ये बरेच पार्ट इन्क्लूड केले. तुम्हाला वाटेल की सर सिलेबसमधला पार्ट आहे, बट सिलेबसमध्ये जरी तुम्ही अभ्यास नाही केला, लहान मुलाला जरी विचारलं तरी त्याला त्याने जर कुठं बघितलं असेल, ऐकलं असेल तरी त्याच्या पण लक्षात राहतं. असा पार्ट आहे हा जनरल नॉलेजवाला. ह्याच्यामध्ये आपल्या ज्या हिंदुस्थानाची लोकसंख्या वगैरे आहे त्याचे इंडेक्स आहेत, तर ते पण जनरल नॉलेजचाच पार्ट आहे. याच्यासाठी काही कुठलं तुम्हाला स्पेशल बुक घ्यायला लागत नाही, कुठं कोचिंग करावं लागत नाही. ओके, तो जी केचा पार्ट आहे, त्याच्यामध्येच कव्हर होतो. तर ते प्रश्न बघू आपण. तर आपला अठरावा प्रश्न आहे की इस्रोचं लॉंग फॉर्म विचारलाय सरळ सरळ. आता इस्रो तुम्हाला माहिती आहे, सगळ्या जगभरामध्ये नाव झालेलं आहे. नुकतेच त्यांनी एकशे चार satellite at a time launch केलेत. जगामध्ये आत्तापर्यंत एवढे कुणीच केले नव्हते. ओके, तर इस्रोचा लॉंग फॉर्म सगळ्यांना माहिती असेल, Indian Space Research Organisation. Okay, आणि तुम्हाला त्याचा आजचा जो प्रश्न आहे की इस्रोशी रिलेटेड आहे हा, की इस्रोचं हेडक्वार्टर कुठं आहे आणि इस्रोचे डायरेक्टर कोण आहेत. ओके, आणि अशीच एक जगातली ऑर्गनायझेशन आहे, तिचं नाव आहे स्पेस एक्स. ही पण सॅटेलाइट लॉन्च करते कमर्शियल पर्पजसाठी. तर ती कुठल्या देशाची आहे हे जर तुम्हाला माहिती असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ओके, पुढचा प्रश्न बघू. हा प्रश्न पण डायरेक्टली आपल्याला जी के नॉलेजशी ओरिएंटेड आहे. सरळ सरळ त्यांनी रेल्वेचे विभाग दिलेत एका बाजूला, एका बाजूला त्याचे मुख्यालय दिलेत. ओके, तर आपण आपल्या ज्यावेळेस रेल्वेचा इतिहास बघितला आहे, त्याचं लेक्चर केलेलं आहे आपण, रेल्वे अर्थसंकल्पाचा इतिहास, तर त्याच्यामध्ये आपण लास्टला हेडक्वार्टर सुद्धा कव्हर केलेले आहेत. ओके, तर ज्यांनी कोणी तो लेक्चर बघितलेला नाही आहे त्यांनी लेक्चर नक्की बघा, कारण आता येणाऱ्या एक्झाममध्ये एक पण मार्क गेला नाही पाहिजे या पॉईंट ऑफ व्ह्यूने अभ्यास करायचा आहे. ओके, तर जेवढे सध्या तरी आमच्या चॅनलवरती लेक्चर अवेलेबल आहेत हे सगळे तुम्ही व्यवस्थित बघा एकदा. हां, हा थोडासा ट्रिकी प्रश्न होता की आपल्याला माहिती पाहिजे की महाकाय नगर म्हणजे काय असतं, महानगर म्हणजे काय असतं. आता हे तुम्हाला कुठं सिलेबसमध्ये सापडणार नाहीच, मात्र हे जी केचाच पार्ट आहे की तुम्हाला कळायला पाहिजे की विलेज म्हणजे काय असतं, सिटी म्हणजे काय असतं, टाउन म्हणजे काय असतं, मेगापॉलिसीज म्हणजे काय असतं, मेट्रोपॉलिस म्हणजे काय असतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. तर त्यामुळे हे सुद्धा जी केच्या अंडरच येतोय प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? आता हा तुमचा इकॉनॉमिक्समधला क्वेश्चन आहे, सब्जेक्ट ओरिएंटेड आहे, पण हा सुद्धा जी केमध्येच आपण इन्क्लूड केला आहे. आपल्याला पहिल्यापासून माहिती की मार्च एंड आल्यावरती काय घरी सुरू असतं, तर <laughs> एक एप्रिल ते एकतीस मार्च हा आपला आर्थिक इयर मोजण्याचा कालखंड आहे. ओके, महाराष्ट्रात सर्वात जास्त स्थलांतर डॅश डॅश पासून डॅश डॅश मध्ये होते. आता हा तुमच्या जी केचा नाही, कॉमन सेन्सचा प्रश्न आहे की कुठले कुठून लोक येतात. आता मुलं सुद्धा कुठून येतात आपल्या इथे शिकायला म्हणून एम पी एस सी तुम्ही क्रॅक करायला कुठे येता, तर तेच तुमचं स्वतःचंच ऑब्झर्वेशन करून क्वेश्चन लिहायचं होतं. ओके, तर सगळ्यांना आन्सर याचा जमलंच असेल. पुढचा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये केरळच्या केरळचा सेक्स रेशो विचारलाय. आपण सुद्धा आपल्या विजन करंट अफेअरच्या प्लेलिस्टमध्ये भारताचा जनगणना, भारताची जनगणना याच्यावरती जे लेक्चर बनवलं आहे ह्याच्यामध्ये तिथं आपण हा पार्ट कव्हर केलेला आहे. ओके, आणि हा सरळ सरळ जी केचाच पार्ट आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये. पुढचा प्रश्न बघू. हा जोड्या लावाचा प्रश्न आहे. एका साईडला बँकांचे प्रकार दिलेले आहेत आणि एका साईडला बँकांची नावं दिलीत. आणि जर तुम्हाला माहिती असेल की आंध्रा बँक ही नॅशनल नॅशनलाइज बँक आहे, म्हणजे राष्ट्रीय बँक आहे, तर तुम्हाला तिथंच लगे एकाच एका जोडीवरूनच सगळा आन्सर भेटून जाईल, कारण सगळे जे ऑप्शन बघाल तर सगळे ऑप्शन असे युनिक आहेत. तर एला तीन मॅच होणारा पर्याय नंबर एकच आहे, त्याच्यामुळे तेच आन्सर होतं. पुढचा प्रश्न बघू. या प्रश्नाचा आन्सर आपल्याला लहानपणीच माहिती होतं की आपला इंडि आपल्या हिंदुस्थानाचं सगळ्यात शेवटचं टोक कुठलं आहे, खालचं दक्षिणेतलं टोक कुठलं आहे. बाकी सगळं तर हे फसवायसाठी दिलंय की सहा अंश पंचेचाळीस मिनिटं उत्तर वृक्षवृत्त वगैरे. ओके, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इंदिरा पॉईंट आपलं सगळ्यात शेवटचं टोक आहे. ओके, सगळ्यांना हा प्रश्न जमलाच असेल. आता आपण करंट अफेअरचे म्हणजे न्यूजमध्ये काय होते ते क्वेश्चन बघितले, जी केचे प्रश्न बघितलेत. आता आपला तिसरा सेक्शन जे सब्जेक्ट ओरिएंटेड जे क्वेश्चन होते ते कव्हर करू आपण. तर आता आपण सब्जेक्ट ओरिएंटेड कुठले कुठले प्रश्न आले होते करंट अफेअरमध्ये तसे प्रश्न बघतोय. तर आपला सव्वीसावा प्रश्न आहे. ह्या प्रश्नामध्ये राज्य लोकसेवा आयोगाशी संबंधित आलेला प्रश्न आहे. आता एक न्यूज आली होती रिसेंटली, तमिळनाडूमध्ये राज्य लोकसेवा आयोगाच्या जे आपलं जसं एम पी एस सीमध्ये एम पी एस सी असतं तसंच तमिळनाडूच्या राज्य लोकसेवा आयोगाचे मेंबर्स बदलले होते. ही अपॉइंटमेंट त्यांनी पाच सहा वर्षांपासून केलीच नव्हती आणि आता इलेक्शन समोर दिसल्यावरती लगेचच एकाच दिवसामध्ये दहा मेंबर फॉर्म केले राज्य लोकसेवा आयोगाचे त्यांच्या. आणि त्या दहा मेंबर्सपैकी असे मेंबर्स बऱ्यापैकी होते की ज्यांच्यावरती क्रिमिनल रेकॉर्ड आहे. चार पाच मेंबर असे होते की जे ग्रॅज्युएट नाही आहेत. एक मेंबर असा होता की हा रिटायर्ड जज आहे, रिटायर्ड म्हणजे रिटायर्ड नव्हता तो, गैरवर्तन केले म्हणून त्याला हाकलला होता, असा जज होता. तर अशी अपॉइंटमेंट केली त्यांनी, अशी राज्य लोकसेवा आयोग त्यांचं बनवलं. मग काय झालं की त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं आपल्या तमिळनाडू हायकोर्टने की तुम्ही अशी अपॉइंटमेंट करू शकत नाही एवढ्या अर्जंटली एका दिवसामध्ये ते पण. ओके, तर याच्यावरती मग तमिळनाडू राज्य सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना हेच सांगितलं की जे हायकोर्टच्या डिसिजन आहे तेच तुम्ही तुमच्यावरती लागू करायचं आहे आणि ही जी तुम्ही राज्य लोकसेवा आयोग बनवला तुमचा त्याला बरखास्त करून व्यवस्थित परत एकदा एक कमिटी फॉर्म करून मेंबर मेंबरची नियुक्ती करायची. ओके, त्याच्यामुळे हे राज्य लोकसेवा आयोग न्यूजमध्ये होतं आणि हे जे सगळे पॉईंट आहेत त्याचे ऑप्शन्स आहेत हे त्याच्याशीच रिलेटेड आहेत, त्या आर्टिकलशी रिलेटेडच आहेत. ओके, तर त्याच्यामुळे ज्यांनी ते जे आर्टिकल वाचलं असेल त्यांना इथं फायदा झाला असेल. पुढचा प्रश्न बघू. ह्याच्यामध्ये आपल्याला राज्यांच्या स्थापना वगैरे विचारलंय. एका साईडला राज्य दिलेत, एका साईडला त्याचं स्थापना केलेलं इयर दिलंय. तर हे कसं काय न्यूजमध्ये होतं, तर मणिपूरमध्ये हिंसा चालू होती मध्ये, तर त्यावेळेस एक आर्टिकल आलं होतं द हिंदूमध्ये आणि त्याच्यामध्ये मणिपूरच्या स्थापनेशी रिलेटेड सगळं डिटेल दिली होती. तर त्याच्यामध्ये त्याचं इयर सुद्धा इन्क्लूड होतं. ओके, त्याच्यामुळं ज्यांनी कुणी ते वाचलं असेल त्यांना तो आलाच असेल. तर मणिपूरची स्थापना आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे बहात्तरमध्ये करण्यात आली होती. ओके, आणि झारखंडची एकदम रिसेंटली झाली होती दोन हजारमध्ये. ओके, तर मग ते ऑप्शन्स बघितल्यावर तुम्हाला पण तुमचा आन्सर भेटला असेल.
आपला पुढचा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये एका साईडला दिले होते समाजसुधारक किंवा एडिटर्स म्हणू आपण आणि त्यांनी चालू केलेले पेपर, न्यूजपेपर. तर ह्याच्यामध्ये ॲनी बेझंट न्यूजमध्ये होत्या, त्यांची एकशे एकोणसत्तरावी बर्थ ॲनिव्हर्सरी झाली होती, तर त्यांच्याबद्दल एक लेख आला होता. आता ह्याच्यासमोर लिंक दिसतात, तर तुम्ही तिथं लिंकवरती जरी जाल तर तुम्हाला ते लेख ॲज it is बघायला भेटतील. तिथं त्यांच्या त्यांनी कुठला पेपर चालू केला आहे हे सुद्धा त्याच्यात मेन्शन केलं होतं. त्याच्यामुळं आपल्याला इथं योग्य जोडी निवडायची होती की नाव संपादकाचा आणि त्यांनी चालू केलेला पेपर. तर आपल्याला इथं योग्य जोडी एकच भेटते, ॲनी बेझंट न्यू इंडिया. हा प्रश्न जरा इंटरेस्टिंग होता, बऱ्याच जणांना हा प्रश्न वाचतानाच चुकत होते, ते ट्रेन ट्रेनच म्हणत होते या ट्रॅमला. तर ट्रेन आणि ट्रॅममध्ये फरक असतो. त्या काळामध्ये, आता हे हिस्ट्रीमध्ये हिस्टॉरिकल आहे हे थोडंसं, मुंबईमध्ये अशी ट्रॅम सर्व्हिस सुरू केलेली होती. ट्रॅम म्हणजे काय असतं की एक बग्गी असती ज्याला घोडे ओढायच्या आधी अठराशे चौऱ्याहत्तर पासून ही प्रथा चालू होती की प्रवासासाठी. तर तिथं रूळ टाकलेले असायचे आणि त्याच्यावरून बग्गी जायची, त्या बग्गीवर बग्गीला पहिल्यांदा घोडे ओढत होते. त्यानंतर हा प्रकार थांबवण्यात आला आणि त्या घोड्यांच्या ऐवजी स्टीम इंजिन यूज करण्यात आले, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक इंजिन यूज करण्यात आले आणि ते एकोणीसशे सातमध्ये झालं तसं. तर नंतर ही पुढं जाऊन सर्व्हिस बंद पण झाली एकोणीसशे चौसष्टला. तर त्या काळात जे मुंबईमध्ये त्याचे जे रूळ टाकलेले होते तर हे नंतर रोड कन्स्ट्रक्शनमध्ये खांदताना सापडले आणि ही न्यूज आली. आता मग ते जे रूळ आहेत तिथलचे त्यांनी जे टाकले होते, ट्रॅक टाकले होते, तर सगळे ते ट्रॅक म्युझियममध्ये ठेवणार आहेत. तर हे सगळं आर्टिकल आलं होतं आपल्या द हिंदूमध्ये, डी एन एमध्ये, ओके, आणि आपल्याला त्याच रिलेटेड प्रश्न आलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला असे करंट अफेअरचे न्यूज सुद्धा कव्हर करायचेच आहेत. हा एस एन डी टीशी रिलेटेड प्रश्न होता की ह्या युनिव्हर्सिटीची स्थापना कुणी केली. आता ही युनिव्हर्सिटी आपण बघितलंय की आपल्या समाजसुधारकांच्या याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, पण तरी सुद्धा हे न्यूजमध्ये होतं म्हणून आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न दिसलाय. ह्याच्यासाठी ही न्यूज का होती तर एस एन डी टीला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सेव्हन्टी फाय करोड रुपये सँक्शन केलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे एस एन डी टीला शिकत असतील त्यांना माहिती असेल की तिथं ड्रेस कोडचा पण इश्यू सुरू होता की मुलींना आता तिथे ड्रेस कोड लागू करणार आहेत, करायचा की नाही याच्याबद्दल प्रोटेस्ट चालू होता. तर ते न्यूजमध्ये होतं आणि हे सगळ्या न्यूज आपल्याला D N A, Times of India, the Hindu याच्यामध्ये बघायला भेटतात. हा पण प्रश्न न्यूजमध्ये होता की खालीलपैकी म्हणजे असा प्रश्न आहे की भारताचे पहिले गव्हर्नर कोण होते. ओके, तर तुम्हाला समोर न्यूज दिसत असेल. पुढचा प्रश्न बघू. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये इलेक्शनचं मर्यादा म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी कमीत कमी किती वय पाहिजे हा प्रश्न आहे. बरेच जण इथं फसले होते की वोट करण्यासाठी किती एज पाहिजे हे बऱ्याच जणांनी चुकून अठरा अठरा वर्ष करून आलेत. तर याचा आन्सर एकवीस वर्ष आहे. याच्यामध्ये त्यांनी इलेक्शन लढवायसाठीचं किती मर्यादा आहे हे विचारले. ओके, आणि आता सध्या इलेक्शनची चर्चा होतीच, त्याच्यामुळे हा प्रश्न येणं स्वाभाविकच होतं.
हा प्रश्न पण बऱ्याच जणांना वाटला असेल की हा प्रश्न कुठून नेमका विचारला आहे, काय संबंध, आपल्याला तर असं काही बघितले नाही आपण हे असं जलसिंचन कालवा वगैरे, आणि हे चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत कुठला आहे हा विचारलाय. तर जे ऑब्विस आहे की ते चंद्रपूर आणि भंडारामधल्या विद्यार्थ्यांना माहिती असणार आहे याचा आन्सर, बट आपण आपल्याला कसं कळणार की हा प्रश्न कुठून आलाय, कशामुळे आला. तर हे पण न्यूजमध्ये होतं. असे जे पारंपरिक जलसिंचन जे प्रकार आहेत वेगवेगळे आपल्या पूर्ण देशामधले, तर याच्याशी संबंधित द हिंदूमध्ये हे समोरचं आर्टिकल आलं होतं. हा प्रश्न सुद्धा सायन्स या टॉपिकमधला करंट अफेअर्स रिलेटेड आहे. आपण बघितलंय की दिल्ली पोल्युशन बरंच चर्चेमध्ये होतं आणि त्याच्यामध्ये लेख आले होते बरेच. तर अशा एका लेखामध्ये होतं की आपल्याला दररोज किती हवा घ्यावी लागते, तर हे पण त्या करंट अफेअर्स रिलेटेडच आलेला प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्या इकॉनॉमी सब्जेक्टशी रिलेटेड आहे आणि हे पण न्यूजमध्ये होता, एक रिपोर्ट आला होता, यानुसार हा प्रश्न विचारला आहे. दोन हजार तेरा चौदा मधील भारतीय निर्यातीमध्ये खालीलपैकी कोणते क्षेत्र सर्वोच्च स्थानी होते, हा प्रश्न, हा एक रिपोर्ट आला होता, त्याच्याशी अनुसरून प्रश्न आहे सरळ सरळ. ओके, पुढचा प्रश्न बघू. तर हा पण आपल्या सायन्स रिलेटेड जे करंट अफेअरचे प्रश्न असतात ह्याच्यातलाच एक प्रश्न आहे की ग्रीन हाऊस इफेक्ट बद्दल तुम्हाला माहिती पाहिजे ह्याच्यामध्ये. तर ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये आपल्याला माहिती आहे, म्हणजे माझं पर्सनल ओपिनियन तर असं आहे की कार्बन डायऑक्साईड सुद्धा आणि ओझोन सुद्धा कारणीभूत असतो, पण आयोगाने फक्त कार्बन डायऑक्साईड हेच आन्सर दिलेलं आहे. आता बघू दुसरी आन्सर की आल्यावरती कळेल हा प्रश्न ठेवलाय की कॅन्सल केलाय. हा पण तुम्हाला वाटेल की इकॉनॉमिक्स मधला प्रश्न आहे, इकॉनॉमिक्स रिलेटेड जे करंट अफेअर आहे ह्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. I I पीचं वर्ष विचारले सरळ, औद्योगिक उत्पादनाचा जो निर्देशांक हा एक जो रिपोर्ट आहे ह्याचं पायाभूत वर्ष कुठलं असतं हे विचारलंय. ओके, पुढचा प्रश्न बघू. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण कामगार दलामध्ये शेतकरी शेतीमजुरांचे प्रमाण किती आहे, हे आपल्या दोन हजार अकराच्या जो इंडेक्स आहे पॉप्युलेशन इंडेक्स ह्याच्यामधला प्रश्न आहे. आणि हा जी जी केमध्ये इन्क्लूड केला असता, बट हा इकॉनॉमी रिलेटेड आहे म्हणून आपण याला इकॉनॉमी सब्जेक्ट वाईज करंट. हा प्रश्न प्लॅनिंग कमिशनच्या एका रिपोर्ट रिलेटेड आहे दोन हजार बारा मधल्या. ह्याच्यामध्ये सगळ्यात गरीब राज्य कुठलं आहे हा विचारलाय प्रश्न. तर तुम्हाला पण हे रिपोर्ट ज्यावेळेस तुम्ही बघितला असेल कुठं त्यावेळेस तुम्हाला कळालं असेल की हा याचं उत्तर काय आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. पहिलं विधान असं आहे की शेती क्षेत्रामध्ये छुपी बेरोजगारी पाहायला भेटते आणि दुसरं आहे की औद्योगिक क्षेत्रामध्ये काही दशकांपासून बेरोजगारी कमी होत चालली आहे. तर हे जे शेती क्षेत्रामधले जे छुपी बेरोजगारी पाहायला भेटते याच्याशी रिलेटेड आर्टिकल the हिंदूमध्ये आलं होतं. हा प्रश्न बऱ्याच जणांना वाटत असेल की सर कसं काय हा करंट अफेअर्स रिलेटेड आहे, ह्याच्यामध्ये तर अल्ट्रासाऊंड स्कॅनिंग प्रोसेसबद्दल काहीतरी विचारलं आहे. तर जे समोर लिंक दिसते त्या लिंकवरती जा, तुम्हाला ही वाक्य तुम्हाला ॲज it is बघायला भेटतील. द हिंदूची लिंक आहे ती. त्याच्यामध्ये ए आणि बी जे ऑप्शन आहेत, म्हणजे एकात म्हणलं की ह्या स्कॅनिंग प्रोसेसचा वापर कुठं कुठं होतं हे सरळ दिलेलं आहे. हे दोन्ही ऑप्शन्स तुम्हाला त्या आर्टिकलमध्ये दिसतील. पुढचा क्वेश्चन बघू.
आणि हा आपल्या या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न आहे, बेचाळीसावा प्रश्न. याच्यामध्ये दोन हजार सहामध्ये मध्यम उपक्रमांची व्याख्या कर करताना त्यासाठी स्थिर भांडवल गुंतवणूक मर्यादा डॅश डॅश ठेवण्यात आली हे विचारले. म्हणजे किती त्याचं किती अमाऊंट त्याची लिमिट आहे, म्हणजे पंचवीस लाख ते पाच करोड आहे का पाच कोटी ते दहा कोटी आहे, पाच कोटीपेक्षा कमी आहे की दहा कोटीपेक्षा कमी. आपण सगळे प्रश्न तर बघितले. आता तुमच्या मनात सगळ्यात मोठी भीती बसली असेल की आता नेमका अभ्यास कुठून कुठून करायचा, काय काय करायचं. ओके, कारण तुम्ही तर एवढे सगळे क्वेश्चन दाखवले म्हणत असाल, आता आपण अभ्यास कुठून करायचा. तर त्याच्यासाठी ऑप्शन असतात, पण मेहनत घेणं याला काही ऑप्शन नाही आहे दुसरा. जर तुम्ही लोकसत्ताला प्रेफर करत असाल तर चांगलाच पेपर आहे, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. पण जर the Hindu prefer केला तर तुम्हाला असे क्वेश्चन डायरेक्टली तिथं अटेम्प्ट करता येतील एक्झाममध्ये. आपण नेहमी आळस करतो, आपण तुम्हाला प्रत्येकजण सांगत असाल, प्रत्येक ऑफिसर सांगत असाल, म्हणजे एक्झाम पास झाल्यानंतर प्रत्येकजण सांगतो की तुम्ही the Hindu prefer करा, the Hindu prefer करा, आणि आपण ही गोष्ट कधीच ऐकत नाही. आणि जे लोक ऐकत नाहीत ते पास होण्याचे चान्सेस पण त्यांचे कमी करून घेतात, आणि जे लोक ऐकतात, अंमलात आणतात आणि त्या पद्धतीने अभ्यास करतात त्या लोकांचं सिलेक्शन होतच असतं. ओके, कारण सिलेक्शन व्हायला ते मोजकेच तेवढ्या जेवढ्या वॅकन्सी आहेत तेवढेच सिलेक्शन होणार आहे, आणि ते मुलं सिरियस असतात त्यामुळे ते करतात. आणि अभ्यास करण्यापेक्षा दुसरा काही ऑप्शनच नाही आहे. तुमच्याकडे दुसरा काही ऑप्शन असता तर ठीक आहे, बट अभ्यास करणं हे कंपल्सरीच आहे. आजकाल कॉम्पिटिशन पण खूप हेवी झालेलं आहे. तुम्ही ॲटलिस्ट रोजचे चार तास तरी करंट अफेअरला द्यावेत अशी अपेक्षा आहे, कारण करंट अफेअरच असा टॉपिक आहे जे तुम्हाला एक्झाममध्ये more than fifty percent mark cover करून देतो. ओके, तर त्याच्यामुळे करंट अफेअरकडे व्यवस्थित लक्ष द्या. आता करंट अफेअरचे सोर्स म्हणलं तर पहिला सोर्स आहे द हिंदू, त्यानंतर दुसरा सोर्स आहे गव्हर्नमेंटची official website P I B, त्याला डेली व्हिजिट करायची, प्रत्येक भाषेमध्ये अवेलेबल आहे, पण मी सांगेल की इंग्लिशमध्येच प्रेफर करा. ओके, पी आय बी म्हणजे press information bureau, daily visit करायची त्याच्यावरती, त्याच्यावरती गव्हर्नमेंटच्या अनाउन्समेंट रोज असतात, प्रत्येक न्यूज दिलेली असते गव्हर्नमेंट सेक्टरशी रिलेटेड. ओके, त्याच्यामुळे ती वेबसाईट पण बघायचीच. तिसरी एक वेबसाईट आहे, तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, मृणाल मृणाल ओ आर जी नावाची, मृणाल पटेलचे क्लासेस आहेत, त्यांची एक वेबसाईट आहे. तर त्यांच्या वेबसाईटवरती असे मोजकेच त्या आठवड्यातले करंट अफेअर्सचे पॉईंट अपलोड केलेले असतात आणि ते पण इंग्लिशमध्येच असतात, ते पण तुम्ही वाचा. त्याचबरोबर जर तुम्हाला बाकीचे ॲप सांगायचं झालं तर भरपूर करंट अफेअर्सचे ॲप्स सध्या मोबाईलवरती वगैरे अवेलेबल आहेत, तर तुम्ही त्याच्यापैकी एखादं स्टँडर्ड असेल ते घ्या. स्टँडर्डमध्ये सांगायचं झालं तर न्यूजशी न्यूज चॅनलशी रिलेटेड आहे, डेली हंट नावाचं आहे, त्याच्यावरती बऱ्याच न्यूज तुम्हाला दिवसभरातले कव्हर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्हाला असेच प्रकारे जर व्हिडिओ बघत बघत व्यवस्थित या करंट अफेअर टॉपिकचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही यूट्यूबवरती दोन चॅनल अवेलेबल आहेत, एक म्हणजे झी न्यूजवाल्यांचं आणि दुसरं म्हणजे टाइम्स नाववाल्यांचं. तर झी न्यूजमधला जो डी एन एचा पार्ट असतो तो I think दहा बारा मिनिटाचा काहीतरी असतो, मी पण त्याला रोज बघतो. तर त्या डी एन एमध्ये बरेचसे करंट टॉपिक चालू आहेत, हे सगळ्या करंट व्यवस्थित नॉलेज तुम्हाला त्यातून भेटत जाईल. ओके, म्हणजे तुम्हाला अजिबात बोर नाही होणार आणि तुमचा अभ्यास पण चालूच राहील. तर याच मेथडने अभ्यास करायचा आहे. अभ्यास करण्यासाठी काय असं गरज नाही की झाडाखाली बसायचं आहे, शांत बसायचं एकदम आणि हलायचं नाही, डुलायचं नाही, हे असं काही नसतो. व्यवस्थित आपल्या आपल्या सोयीनुसार अभ्यास करायचा आहे आणि एवढं आहे की कंटिन्यू अभ्यासच करायचा आहे. म्हणजे चालता बोलता मनी ध्यानी तेच पाहिजे की मला अभ्यासच करायचा आहे, अभ्यासच करायचा आहे. ओके, तरच एक्झाम पास होणार, नाहीतर मग चान्सेस तुमचे आपोआप कमी होत जातात. कॉम्पिटिशन तेवढं आहे आपण बघतोय. ओके, तर व्यवस्थित सगळे जे सोर्स आहेत करंट अफेअरचे हे तुम्ही आत्ता सध्या लिहून घ्या आणि त्या सोर्सला डेली फॉलो करण्याचा प्रयत्न करा. तर मग आम्ही पण प्लॅन करतोय की आता तुमची जी येणारी एक्झाम आहे पी एस आयची आणि राज्यसेवेसाठी, तर त्याच्यासाठी एक दीड ते दोन तासाचं किंवा एक ते दीड तासाचं एक लेक्चर असेल, तर त्याच्यामध्ये आपण सगळे जे तुम्हाला पी एस आयसाठी करंट अफेअर आहेत हे सगळेच्या सगळे कव्हर करू. ओके, आत्तापर्यंतच्या मंथमध्ये म्हणजे सपोज ऑक्टोबरपासून सुरू करू, कारण सप्टेंबर तर महिना आपण तर बघितलेला आहे. तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जॅन हे चारही महिने आपण एका लेक्चरमध्ये इन्क्लूड करू. ओके, तर I hope की तुम्ही चांगला अभ्यास करालच, प्रिपरेशन जोरदार सुरू असेल, एक्झामला आता कमी दिवस राहिलेत. तर मी पण माझ्या दृष्टीने प्रयत्न करेल की पटकन तुमच्यापर्यंत लेक्चर घेऊन येण्यासाठी. ओके, तर हे लेक्चर कसं वाटलंय हे नक्की कळवा आणि आपल्या मित्रांमध्ये पण लेक्चरला शेअर करा. तर भेटूया अशाच एका टॉपिकसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.